पुण्यात एका कार्यक्रमात मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी एक विधान केलं. खरं तर त्यांना जाणीवपूर्वक एक प्रश्न विचारला गेला होता, जो shivsena फुटीनंतरच्या ठाकरे आडनावाला लागलेल्या ओहोटीबद्दलचा होता, की महाराष्ट्रात ठाकरे आणि पवार ही दोन मोठी राजकीय परंपरा असलेली घराणी आहेत. त्यांच्या पक्षात फूट पाडून ते पक्षच या दोन्ही संस्थापकांच्या वारसदारांकडून हिरावले जात संपवले जाणार आहेत का? प्रश्नाचा रोख खरं तर sharad pawar निवृत्तीचा विचार करत आहेत. सुप्रिया सुळेंना sharad pawar हे नाव वगळलं तर राजकीय भवितव्य नाही आहे आणि तुमचं म्हणजे राज ठाकरेंचं म्हणाल तर वर्षानुवर्ष तुमच्या पदरी पराभव पडत आलेला आहे, सत्ता मिळवणं तर लांबच राहिलं. मग जे कोणी भाजपा, मोदी, शहा यांच्या सुनामीत तग धरून होते ते uddhav thackeray सुद्धा त्यांचा पक्ष फुटल्यानं संपलेत का असाच होता. पण त्याला फिरवून जो विचारलं गेलं, मुलाखतकारांनी त्याला विचारलं, त्याला जोड दिली ती ब्रँड या शब्दाची. महाराष्ट्रातून पवार आणि ठाकरे ब्रँड हा संपवला जातोय का?
एक प्रश्न मला आहे, दोन प्रश्न आहेत माझे.
आहे अजून.
एक प्रश्न मला म्हणजे आम्ही डिस्कस करताना आम्ही त्याच्याबद्दलही चर्चा केली होती की दिल्लीमध्ये जेव्हा किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतंय?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे.
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही.
यावर ठाकरे किंवा पवार ब्रँड हा संपणार नाही हे लिहून घ्या असं जेव्हा raj Thackeray बोलतात तेव्हा अनेकांना खात्री पटते की उबाठा आणि मनसे यांच्यात नक्कीच युती होणार आहे. मुलाखतीतला राज यांचा सूर पाहता ते भारतीय जनता पक्षासोबत जाणं अशक्य असल्याचंही स्पष्ट होतं. चार दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी पाकिस्तानात शिरून केलेलं ऑपरेशन सिंदूर अनावश्यक होतं हे त्यांनी पूर्वी केलेलं विधान आता कसं खरं ठरतंय हे ते सांगत होते. मुळात कसं आहे की mahayuti ही आता तीन तीन मोठ्या राजकीय पक्षांची मिळून बनलेली आहे. त्यातले तीनही पक्ष पालिका निवडणुकांमध्ये म्हणजे मुंबईचा विचार केला तर दोनशे सत्तावीस पैकी जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी आग्रही आहेत. मागच्या वेळेस ब्याऐंशी जागा जिंकलेल्या भाजपला या खेपेस शंभरहून अधिक जागा लढवून निर्विवाद बहुमताकडे जायचंय. तर दोन हजार सतरा साली निवडून आलेल्या उबाठा सेनेच्या जवळपास पासष्ट टक्के नगरसेवकांना आपल्या सेनेत प्रवेश देऊन आपल्याकडच्या दावेदारांचा आकडा हा शंभरच्या आसपास नेऊन ठेवणाऱ्या एकनाथ शिंदेंनाही हंड्रेड प्लस जागा लढवायच्या आहेत.
युतीतला तिसरा पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अजितदादांचा, त्यांची ताकद उरलेल्या सत्तावीस जागांपुरतीही नाही. पण खरा कलगीतुरा रंगणार आहे तो भाजपा आणि शिंदेसेना यांच्यातच. मग मनसेनं या युतीत येऊन काय मागच्या रांगेत उभं राहणाऱ्या त्या तुंतुनवाल्याच्या भूमि भूमिकेत उभं राहायचं का? ती भूमिका साकारायची का? चित्र स्पष्ट आहे. युती आणि आघाडीतले सगळेच पक्ष जोवर स्वतंत्र असे वेगवेगळे लढत नाहीत तोवर कुठल्याही नव्या राजकीय युतीची शक्यता धूसर आहे. जोवर तिकडचे तीन इकडचे तीन वेगळे होऊन स्वतंत्र लढण्याची घोषणा करत नाही तोवर त्या प्रत्येकाकडच्या जागा म्हणजे प्रत्येकजण दोनशे सत्तावीस जागा लढवण्याची शक्यता निर्माण झाल्यानंतर त्या दोनशे सत्तावीसमध्ये एखादा भिडू आला तर त्याला कुठे पन्नास साठ शंभर अशा काही वाटण्या होतील, होण्याच्या शक्यता निर्माण होतात, पण तोवर हे अशक्य आहे. आणि भाजपा, shivsena, अजितदादा हे तिघेही समजूतदारपणे जागा वाटप करून महापालिका लढवत आहेत, तर त्यांना सत्तेत येण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. मुंबईत शिंदेंच्या रणनीतीनं वातावरण पालटून टाकलेलं आहे. तिकडे उद्धव ठाकरेंची सेना अस्वस्थ आहे, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष शिंदेंच्या रणनीतीमुळे मुंबई महापालिकेच्या तिजोरीची किल्ली सध्या राज्य सरकारच्या हातात आहे. पण सरकारमधलं नगरविकास खातं या पालिकांवरच्या प्रशासकांना चालवतं, हलवतं, बोलवतं. अर्थात आता सी एम म्हणून देवेंद्रजींचा शब्द अंतिम असतो, पण एकनाथ शिंदेंनी मागच्या अडीच वर्षात बरीच बांधणी करून ठेवलेली आहे. आता इथे नगरविकास मंत्री या नात्याने या खात्यावर अंकुश राखून आहेत. पण लोकनियुक्त नगरसेवकांची सत्ता पालिकेवर यावी असं आता सुप्रीम कोर्टाने सांगितल्यानंतर निवडणुकांची तयारी करणं क्रमप्राप्त आहे. एका बाजूला युती भक्कम दिसते, पण आघाडीचे बारा वाजलेत. त्यातल्या त्यात पंचवीस वर्ष या सोन्याचं अंड देणाऱ्या कोंबडीविना पुढे आपलं कसं होणार या विवंचनेतल्या ठाकरेंची अवस्था बिकट आहे. त्यांच्या पक्षातल्या शंभर नगरसेवकांपैकी बावन्न नगरसेवक एकनाथ शिंदेच्या गटात गेलेत. त्या बावन्न व्यतिरिक्त वीस ते बावीस ठिकाणी निवडून येण्याच्या लायकीचे शिवसैनिक, जुने नगरसेवक, पदाधिकारी हे सुद्धा उद्धवजींना सोडून शिंदेकडे गेले. त्यामुळे त्यांना यंदा वीस नगरसेवकही निवडून आणणं कठीण झालेलं आहे. पण लढवायला जागा दोनशे सत्तावीस आहेत, कारण सध्या तरी ते एकटेच लढणार असं दिसतंय. मग वर्षानुवर्षांची मराठी माणसांच्या मनातली एक गोष्ट, ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, ही गोष्ट जर या निवडणुकीत साधली तर पुन्हा एकदा आक्रमकपणे मराठी कार्ड चालवता येईल. मराठी माणसांच्या सोबतच सहानुभूतीच्या जोरावर इतरही जी काही मतं आहेत अमराठी, ती देखील पदरात पाडून पालिकेतली सत्ता आपल्याच हातात राखता येणार असेल तर उद्धवजींना मागच्या सगळ्या कटू आठवणी विसरून राज यांच्या टाळीला हाळी किंवा हाळीला टाळी द्यायला आता हरकत दिसत नाही. मनसे आणि उबाठा सेना हे दोन्ही पक्ष एकत्र लढले तर मराठी मतांचं विभाजन टाळलं जाऊन भारतीय जनता पक्षाला त्याचा फायदा होऊ शकतो. हा धोका ओळखून शिंदेंचे दूत सातत्यानं शिवतीर्थावर राज यांच्या भेटीला जाताना दिसतात. पण जेव्हा पालिकेतली सत्ता खुणावते तेव्हा उबाठा सेनेला मनसेची मदत घ्यायलाच लागणार हे स्पष्ट दिसतंय.
जर उबाठा आणि मनसे यांची युती घोषित झाली तर तथाकथित मराठी माणूस आनंदातिरेकानं उसळून उठेल, नाचून बेभान होईल अशा अटकळी काही राजकीय विश्लेषक लावत असतील तर ते दिवा स्वप्न पाहत आहेत हे लक्षात घ्या. कारण मराठी माणूस हा ठाकरे ब्रँडमुळं मराठीत टिकला वाढला असा जो प्रचार केला जातोय त्याला आता भुलणारा नाही आहे तो. माननीय बाळासाहेबांनी जे योगदान मुंबईतल्या मराठी माणसांसाठी दिले ते वादातीत आहे, पण साहेबांनी सुद्धा नेहमीच मराठी कार्डचा वापर करून मुंबई तोडण्याचा डाव वगैरे असं सगळं भावनेला हात घालूनच राजकारण केलेलं आहे. मराठी माणसाला परमवैभव दाखवलंय किंवा त्याच्या किमान दोन पिढ्यांचा उद्धार केलाय असं कुठलंच भरीव कार्य या संघटनेकडून झालेलं नाही. त्यामुळे ठाकरे नावाचा ब्रँड हा समजच मुळी चुकीचा आहे. हा, ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे, ठाकरेंबद्दल आदर आहे, पण ठाकरे हा ब्रँड मुळीच नाही. raj Thackeray जसं म्हणाले की ठाकरे नावाचा महिमा हा प्रबोधनकारांपासून सुरू होतो, मग बाळासाहेब, श्रीकांतजी ठाकरे, मग राज, उद्धव असा तो इथवर तग धरून आहे. पण यापुढे मात्र आदित्य आणि अमित ठाकरे यांच्याकडून प्रबोधनकारांचा वारसा पुढे नेला जाईल का याबद्दलच साशंकता वाटते. मूलतः राज किंवा उद्धव या दोघांनाही प्रबोधनकारांच्या वारशाची आठवणी प्रासंगिकच झालेली आहे. जेव्हा गरज होती तेव्हाच प्रबोधनकार दिसलेले आहेत. अगदी shivsena असो की मनसे या दोन्ही पक्षांच्या व्यासपीठावर प्रबोधनकारांची तसबीर ही अलीकडच्या काळात दिसू लागली. आधी हे दोन्ही पक्ष प्रबोधनकारांना विसरलेलेच होते. तर हा असा नसलेला ठाकरे ब्रँड टिकवण्याच्या बाता अलीकडे मारल्या जातात. ठाकरे ब्रँड टिकवण्याच्या नावाखाली राज आणि उद्धव यांना मुंबई महानगरपालिकेत आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे आहेत, हा छुपा अजेंडा आहे. या दोन्ही सेना स्वतंत्र लढणं हे जसं एकनाथ शिंदेंना धोकादायक वाटतंय तसंच त्यांनी एकत्र येऊन लढावं म्हणजे ठाकरेंना मानणारा मराठी मतदार, शिवसैनिक यांना एक गठ्ठा मतदान करतील, कुठे मनसेचे कुठे उबाठाचे नगरसेवक जिंकून येतील. पण भारतीय जनता पक्षाचे जे मतदार आहेत ते मात्र त्यांच्या नगरसेवकांना, माजी नगरसेवक जे निवडून आलेले होते आधी, त्यांना मतदान करून निवडून आणल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. मग अशा वेळेस भाजपा हा राज्यासारखा पालिकेतलाही सगळ्यात मोठा पक्ष बनल्यास आश्चर्य वाटणार नाही. एकदा का भाजपने ऐंशी ब्याऐंशी जागा जिंकल्या, ज्या मागच्या वेळेलाही त्यांनी जिंकल्या होत्या, की मग त्यांच्या मागे त्यांचे मित्रपक्ष आपसुकच येतील, जे पालिकेतली सत्ता पुन्हा मिळवण्यासाठी किंवा स्थापन करण्यासाठी जो काय आकडा लागतो त्यासाठी आपल्याकडच्या पंचवीस तीस जागांचं योगदानही देतील. त्यांना उपमहापौरपद मिळेल, त्यांना स्थायी समिती मिळेल, त्यांना सुधार समिती मिळेल, शिक्षण समिती मिळेल, अशी खैरात वाटप होईल. अशा तऱ्हेने पालिकेतूनही विरोधी पक्षांना हद्दपार करण्याची एक योजना भाजपच्या चाणक्यांनी आखलेली आहे. त्यात उबाठा आणि मनसे यांची युती होणं हे अत्यंत गरजेचं आहे.
हे एकत्र येऊन एकत्र संपावेत असाही डाव असू शकतो. पण आता हे सगळं समजून उमजून देखील आपलं अस्तित्व शिल्लक राखायचं आहे तर दोन्ही ठाकरेंना एकत्र यावंच लागेल. त्यासाठी ठाकरे ब्रँड नावाचा बहाणा वापरला तर कोणाच्या बापाचं काय जाणार आहे? ठाकरे ब्रांड ये तो सिर्फ बहाना है, असलियत में सबको सत्ता की बारिश में नहाना है. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरे एकत्र आले तर खरंच पालिकेत मोठा उलटफेर घडेल? त्यांच्या युतीचा थेट फायदा नेमका कोणाला होऊ शकतो? आणि हे स्वतंत्र लढले तर मराठी मतं किती तुकड्यात विभागली जातील? काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं हे मला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.